गडहिंग्लज शहरातील न्यू दसरा चौक चालक मालक संघटना मागील वीस वर्ष शहरातील, तालुक्यातील तसेच परप्रांतातील नागरिकांना वाहतुकीची सेवा पुरवत आहेत, तेही अतिशय माफक दरात. आज त्यांच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त बस थांब्याचे नामकरण मुख्य अधिकारी, विविध पक्षातील मान्यवर तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांचे संघटनेकडून स्वागत करण्यात आले. यावेळी मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या व अशीच सेवा देत रहा असे सांगण्यात आले.
आणि पुण्यनगरी आणि अभिजित Kolhapur Live आणि मान्य उपस्थितीमध्ये उदय कदम आहेत, रामभाऊ पाटील आहेत, अमर मांगले आहेत, गुलाब दावलसो आहेत आणि नाईक साहेब आहेत, महेश तलवादे आहेत, संस्थापक अध्यक्ष आमचे शिवाजी शेंत्रे, सुरेश जगताप, विद्वान अध्यक्ष महेश गाडवे, उपाध्यक्ष सचिन काजी आणि सर्व संचालक आणि मंडळ. आज आमचं दोन हजार चार रोजी दोन हजार चार रोजी न्यू दसरा चौक चालक मालक मंडळाची स्थापना झाली आणि आज गेली वीस वर्षे आम्ही प्रामाणिकपणे या मंडळामध्ये काम करत आहे. वीस वर्षे झाली आज आमचं याच याच ठिकाणी आज आमचा <clears throat> ह्याच्यामध्ये कार्यक्रम होतोय, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि या कार्यक्रमाला आमचे अध्यक्ष मुख्याधिकाऱ्यांनी उपस्थित लावल्याबद्दल त्यांचा आमचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि ज्या काही नागरिकांच्या किंवा चालक मालक संघटनेच्या काय त्या अडचणी होत्या त्या अनुषंगाने जे काही सोयी उपलब्ध करून दिलेली ती खरंच म्हणजे बघण्यासारखी आहे. आणि मी आल्या आल्या विचारत होतो साहेबांना की किती खर्च आला, काय कसं काय कुठनं घेतलं वगैरे वगैरे. तर एक चांगल्या पद्धतीनं एक आदर्श ठेवलेला आहे शहरामध्ये, कशा पद्धतीचं हे असं म्हणजे निवारा असावा की ज्या ज्याचा फायदा नागरिकांना पण होईल आणि त्याचा उपयोग करणाऱ्या संघटनेला पण होईल. संघटनेला आणि गाडवे साहेबांनी सकाळी मला फोन केला होता की पंधरा मिनटं तरी या म्हणून, आणि आल्यानंतर पण एकदम आनंद वाटला की अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य आहे. आपल्या कार्याला नगरपालिका नेहमीच सहकार्य करेल आणि भविष्यात जे काय आपली वाटचाल असेल त्याला माझ्या नगरपालिकेतर्फे आणि स्वतःतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.